डॉक्टरकीचं स्वप्न जाणार आणि मी परभणीला जाऊन ॲग्रिकल्चरच्या ह्याच्यामध्ये ॲडमिशन घेणार, इथपर्यंत सगळी तयारी झाली. पण वडिलांनी रातोरात निर्णय घेतला, जमीन विकली आणि मला डॉक्टर केलं. म्हणजे आरक्षण जर तिथं मला असलं असतं, मी जर ओबीसीमध्ये असतो तर ती परिस्थिती माझ्यावर त्यावेळेला आली नसती. त्यानंतर ज्या काही गोष्टी मी अनुभवल्या, आज त्याच्यातनं त्या गोष्टींवर मात करून मी इथपर्यंत पोहोचलोय. पण प्रत्येकाकडं ही सगळी ताकद जमीन विकून शिकण्याची आणि सगळं घर वाऱ्यावर सोडण्याची नाही. मराठ्यांचा इतिहास जर बघितला तर आधीपासून प्रगल्भ आहे, पण मराठ्यांना इथपर्यंत आज मी जसं म्हटलं की त्यावेळेला अशी परिस्थिती होती की मी 3 दिवस कंटिन्युअसली रडत होतो की मला एक मार्क कमी पडलाय, मी आता डॉक्टर होऊ शकत नाही. पण डॉक्टर झाल्याच्या नंतर ते माझं कर्तव्य आहे की माझ्या समाजातल्या माझ्यासारख्या अनेक तरुणांना काय त्याच्यातनं मदत होऊ शकते आणि त्याच्यासाठी आपल्याला देव म्हणून मनोजदादा जरांगे पाटील आपल्यासमोर आपल्यासोबत उभे राहील. प्रत्येकाच्या मनात आहे काहीतरी करावं, पण कुणी करावं, कुणी पुढे यावं. पण मला असं वाटतं की दादा जे काम मागचे 1-2 वर्ष करतायत म्हणजे ते शब्दात सांगण्यासारखं नाहीये. जी मेहनत आम्ही बघतोय, जी सगळे मोबाईलमधून बघ म्हणा, टीव्हीमधनं बघ म्हणा, म्हणजे ही मेहनत खरंच खूप जास्त आहे, म्हणजे ती कुठल्या शब्दात हे करण्यासारखी नाहीये. त्यामुळे सगळे कामं धंदे सगळं सोडून आपण सध्या दादाच्या मागे उभारणं गरजेचं आहे. कारण आता नाही तर आपल्या समाजाला परत उभारी मिळणार नाही. कारण आपण कितीही प्रयत्न केले, म्हणजे आम्ही त्यावेळेस ज्यावेळेस ही ऍडमिशनच्या वेळेला आम्हाला ऍडमिशन मिळत नव्हतं तेव्हा आम्ही आंदोलन केलं. त्यात आमचा एक नारा होता, मंत्र्याचं पोरगं काय म्हणतंय, मराठ्याला शिक्षण नाही म्हणतंय. हे आमचा त्यावेळेसचा नारा होता. माझ्यासारखे 10 पोरं होते, सगळ्यांनी आम्ही एकत्र येऊन त्यावेळेसचे शिक्षण मंत्री वळसे वळसे पाटील होते, त्यांची गाडी अडवलेली, 2 दिवस जेलमध्ये होते. फीस नाही, पैसे नाही भरायला, आणायचे कुठून पैसे? पण त्या सगळ्या गोष्टी त्या काळात आम्ही केलेल्या. पण मी जसं म्हटलं की आज पूर्ण महाराष्ट्र लेवलवर असा एक नेतृत्व आहे की जे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींमधून पुढे नेऊन आपल्या मराठ्याच्या पोराला, मंत्र्याचं पोरगं काही म्हणू पण मराठ्याला शिक्षण नाही मानणार. त्यामुळे आपल्या सगळ्यांचा जो हक्क आहे, मूलभूत हक्क आहे आणि जो फक्त गरिबीमुळे आपल्याकडनं हिरावला जाऊ नये किंवा आरक्षणामुळे आपल्याकडनं हिरावला जाऊ नये म्हणून आपण सगळ्यांनी सर्व ताकदीनिशी आता दादांच्या मागे उभारणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की एक डॉक्टर म्हणून मी सांगतो की आमच्या सर्व डॉक्टरांचा सहभाग याच्यामध्ये नक्की असेल. Thank you.